3 दिवस झाले मी गाईकडे गेलो नाही. आता माया गाय गुराची, वासराची, शेड्या मेंढराची काय हालत असन, आता मला जाऊन पाहाच लागन मालकाच्या वाड्याले. अगा, हे माणसाचं जीवन म्हणजे लईच धक्काधुक्कीचं जीवन बाबा. हा, बायकोच्या बहिणीची डिलिव्हरी झाली म्हणून मी गेलो होतो शहराला. गाई गोराकडं एक रोजदार लावून दिला. आता मला जाऊन पाहाच लागन मालकाच्या वाड्याले. आणि ते बगली गाय तर मायाशिवाय वासराले काही पाजू देत नाही, जाऊनच पाहा लागल.
हो करण्या दादा, आता 2 दिवस झाले माई कारवड घरी नाही आली. हा, माई कारवड घरी नाही आली म्हणलं, तू गाई राखतं का का करतं? हा?
काय बाई?
माई कारवड घरी नाही आली म्हणलं, तू गाई राखतं का का करतं?
तुमची कारवड घरी नाही आली? तरी मला वाटलंच. बरं, फिकर करू नका, फिकर करू नका. मी 3 दिवस नव्हतो ना ढोराकडं.
ते काही नाही बा, माय माहेराहून दिलेली मला गाय होय. हा, आणि तुम्ही राखणीले थय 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 करता महिनाभराच्या पहिले, आणि आमचं जनावर घरी नाही आलं, सोन्यासारखी कारवड, मग आम्ही का चुपचापच बसावं का म्हणतो?
कला कायले करता बाई? आम्ही गोंडगवारी लोक, आमचा पेशाच आहे गाई गोरं राखाचा. हा, आतापर्यंत तुमचं कोणतं शेड्डीचं पाटरू तरी हरपलं का? आता झाली असेल गडबड सडबड रोजदाराच्या हातानं, एवढं कला करा लागते का?
मी सांगून राहिलो, माया माय बापाने दिलेलं धन होय. हो, आणि माई कारवड उद्याच्या उद्या घरी नाही आली तर मी त्या नावाचा पोलिसात रिपोर्ट दिल्याशिवाय राहणार नाही. सपशेल सांगेन का ह्या गायक्यानं करण्यानं माई गाय जंगलातच विकून खाल्ली म्हणून.
एकदम असं गायकी गवाऱ्यावर असा इल्जाम लावणं चांगला आहे का बाई? हा, जरा तोंडाले कुलूप तर लावा. हा, जरा जीभ आवरून बोला ना.
सोन्यासारखी कारवड, मग आम्ही का चुपचापच बसावं का म्हणतो?
कला कायले करता बाई? अजी माया पिढ्याने पिढ्या बापा आजापासून गोंडगवाऱ्याचा म्हणजे आमचा पेशाच आहे गाई गोरं राखाचा. हा, आतापर्यंत तुमचं शेड्डी तरी गेली का कुठं? आमच्या हातानं झालं का जी? हा, आता झाली असेल गडबड सडबड रोजदाराच्या हातानं, एवढं कला करा लागते का?
ते काही मानत नाही मी. माई गाय उद्याच्या उद्या आली तर बरं आहे, नाही तर मी पोलिसांमध्ये रिपोर्ट दिल्याशिवाय राहणार नाही, सांगून ठेवतो.
ठीक आहे, ठीक आहे. मी आता गावून आलो बाई. मी लागन तर घरी जात नाही. रात्र बंदी उलटून गेली तर चालते, पण तुही गाय घरी आणून दिल्याशिवाय राहत नाही. पण कलकल करू नको, सांगून राहिलो मी आता. मले बी करण्या गायकी म्हणते. हा?
ठीक आहे, ठीक आहे. उद्याच्या उद्या माई गाय घरी आली पाहिजे. येतो मी.
छ्या बहीण, केवढी बाई गाय हा? तिले तरी काय म्हणाव? नाही, तिले तरी काय म्हणाव? आता तिचं खुट्याचं धनच नाही आलं घरी, तर ते तर बोंबलत घरी येणारच आहे. चाल, काही जरी झालं तर चालते, पण हिची गाय आता मी पाहून आणल्याशिवाय राहत नाही. धोंडोबाच्या पारीले असन, नाही तर मोहाच्या खोशात असन, कुठं तरी असन. आता जान जवान ढोर बापू, हा, गोरे भोरे मागं लागले असन आणि गाय कोणाच्या करपाले मिरली असन, नसन आली. एवढं कला करा लागते का?
चाल जाऊन पाहतो. इकडं तर नाही, इकडे नाही. धोंडोबाच्या पारीले असन, नाही तर मोहाच्या खोशात असन. इकडं तर नाही, इकडंही नाही. बापरे, ढाण्या वाघ. ठीक, मला माहित होतं तू मोहाच्या खोशात राहतेस म्हणून. ठीक आहे. बापरे. अरे तू ढाण्या वाघ होय, मी आदिवासीचं रक्त होय. हा, होऊन जाऊ दे हात दोन हात. घे. यस, वाघ लांडग्याले भेलं तर आमच्या गोंड गैराचं पोट भरणं मुश्किल होऊन जाईल.
पांडू पांडू समजला का बे? प्युअर आदिवासी होय म्हणलं. आणि लक्षात ठेवा, जसा ढाण्या वाघाने या गोंडगवाऱ्यावर चाल केली, अशी जर कोण्या हरामखोराने या गोंडगवारी जातीवर तेढ्या नजरेनं पाहिलं, या गोंडगवाऱ्याच्या माय बहिणीला छेडण्याचा प्रयत्न केला, जशी या वाघाच्या जबड्यामध्ये हात घालून जीभ आसुडली, तशी जीभ आसुडून काढायला टाइम लागणार नाही. प्युअर गोंडगवारी आदिवासी होय म्हणलं.